सर, मला एक काल सुंदर मुलगी दिसली. तिचे सौंदर्य फुलून दिसत होते, पण सुंदर याचे सौंदर्यात रूपांतर कसे झाले?
बघा विद्यार्थी मित्रांनो, सुंदरचं सौंदर्य झालं कसं लक्षात घ्या. सुंदर हे विशेषण आहे. आता सुंदरचं सौंदर्य होत कसं? आता लक्षात घ्या, सुंदर हे विशेषण आहे आणि सौंदर्य भाववाचक नाम आहे. आता बदल कसा होतो लक्षात घ्या. या ठिकाणी सुंदर आहे. सुंदर या विशेषणाला जेव्हा य प्रत्यय लावायचं असतं तेव्हा य सांगत, पहिल्या अक्षरात वृद्धी करा. आता याच्या शेवटी उ आहे, या ऊचा होतो काय? औ. म्हणजे य लागताना पहिल्या अक्षरात वृद्धी होते, वाढ होते. मग सुचा होतो सौ, अनुस्वार देऊन टाका. हे डर, आता या रचा होतो रफार आणि शब्द तयार होतो सौंदर्य. समजलंय?
हो सर.